Bhiwandi तालुक्यातील कारिवली गावचे तरुण तरफदार, निष्ठावंत, हसतमुख चेहरा, स्वराज्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, भिवंडी तालुका ग्रामीण काँग्रेस भिवंडी सचिव, कारिवली नागरी पतसंस्थेचे तज्ज्ञ संचालक, उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट दुर्गेश प्रेमनाथ नाईक यांचा वाढदिवस मंगळवार दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी नारपोली येथील बाळू चौक कारिवली बँकेजवळ फटाक्यांच्या आतिषबाजीत केक कापून अत्यंत उत्साही वातावरण साजरा करण्यात आला. वकिली क्षेत्रातील त्यांनी आपला स्वतः वेगळा ठसा उमटविला आहे. तसेच ॲडव्होकेट दुर्गेश प्रेमनाथ नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त कारिवली नागरी सहकारी पतसंस्था आयोजित सिटी केअर हॉस्पिटल काल्हेर यांच्यामार्फत मोफत वैद्यकीय शिबिर, दिनदर्शिकेचे वाटप व नवीन संचालकांचे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आले होते. ॲडव्होकेट दुर्गेश प्रेमनाथ नाईक यांना शुभेच्छा देताना सुजित तात्या सेठ पाटील, उद्योगपती छगन पाटील, पंकज गायकवाड सहित विविध सामाजिक संघटनेचे मान्यवर, वकिली क्षेत्रातील मान्यवर, मित्रमंडळी व कार्यकर्त्यांनी तसेच कारिवली गावचे स्थानिक रहिवासी यांनी देखील त्यांच्या चाहत्यांनी साल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू व केक कापून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी ॲडव्होकेट दुर्गेश प्रेमनाथ नाईक व नितीन पाटील यांची कारिवली नागरी पतसंस्थेचे नवनिर्वाचित तज्ज्ञ संचालकपदी निवड करण्यात आली. यावेळी मंचावर अध्यक्ष पंडित नाईक, उपसरपंच सुधाकर पाटील, अरुण पाटील, लेखापरीक्षक ठाणे जिल्हा नितीन पाटील, गुरुनाथ म्हात्रे, पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय काशीनाथ नाईक, समाजसेवक शरद म्हात्रे, टेमघरचे पांडुरंग म्हात्रे, कार्याध्यक्ष बबन घोडके, समाजसेवक विजय तांगडी, दीपेश पाटील, राणालचे समाजसेवक दयानंद पाटील, अर्शद अन्सारी, वीरेंद्र गुप्ता, इम्रान शेख उपस्थित होते. यावेळी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय काशीनाथ नाईक यांनी आभार प्रदर्शन केले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास घरत यांनी केले.
नवनिर्वाचित आताच ॲडव्होकेट झालेला आहे आणि नक्कीच या पतपेढीला त्यांचा फायदा होणार आहे. ते अभ्यासू आहेत आणि एक जिद्दी आहेत, कारण तर कसल्याही वेळेतला वेळ काढून स्वतःचं काम जरी असेल तर सामाजिक विधायक कामाला त्यांचं हमेशा सहकार्य असतं. आणि ह्या पतपेढीवर जी तुम्ही त्यांची दुर्गेश नाईक यांची नियुक्ती केली, नक्कीच चांगला निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल तुमच्या पतपेढीचं भरभराट होत आणि पतपेढी चांगल्या पद्धतीने आणि डेव्हलप हो आणि ह्या तरी तुम्ही विशेष हा कार्यक्रम ठेवल्याबद्दल विजय काशीनाथ नाईक याला यांचा मी धन्यवाद करतो. त्याचबद्दल तसेच दुर्गेश नाईक यांना माझ्या कुटुंबातर्फे आणि माझ्यातर्फे, माझ्या पक्षाच्या तर्फे की लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
संस्थेचा उद्घाटन आज या ठिकाणी हे कार्यक्रम ठेवण्याचं उद्दिष्ट म्हणजे दुर्गेश नाईक यांची याच्यावर संचालकपदी निवड झाली आणि त्याचप्रमाणे नितीन पाटील, या दोन व्यक्ती अशा आहेत की जय बजरंग पतसंस्थेमध्ये त्यांचा मोलाचा सहकार्य राहील. कारण दुर्गेश नाईक बोलला, हा पतसंस्था, दुर्गेश नाईक बोललं तर भिवंडी तालुक्यामध्ये अशी एक व्यक्ती आहे की आता ते स्वतः वकील सुद्धा आहेत आणि संपूर्ण भिवंडीमध्ये असा कोणी व्यक्ती नसेल तर दुर्गेश नाईक यांना ओळखत नाही. त्याचप्रमाणे उद्योगपती अरुण पाटील यांचे सुपुत्र नितीन पाटील हे सुद्धा या पतसंस्थेवर सदस्य म्हणून त्यांची संचालक म्हणून निवड झाली आहे त्यांची. त्यांचं बी मी या दोन्ही संचालकांचं हार्दिक अभिनंदन करतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, जय बजरंग पतसंस्था कारिवली या संस्थेचे माजी अध्यक्ष विजय नाईक हे आम्ही सोबत असताना बरेच काही वर्ष एकत्र पतसंस्था चालवली. त्यानंतर काही कारणास्तव विजय नाईक यावी स्वतंत्र पतसंस्था चालू केली आणि ती बरेच वर्षापासून चालत आहे, कुठल्याही प्रकारची कुठलीही कंप्लेंट नाही. त्याचप्रमाणे आता ही दुसरी पतसंस्था या नारपोली एरियामध्ये चालू केलेली आहे आणि ती सातत्याने याच्या पुढं तिसरी संस्था कशी होईल याकडे ते लक्ष देतील आणि चांगल्यात चांगली लोकांना सुविधा देतील. आणि खरोखर त्यांची पतसंस्था चालवण्याची खरे म्हणजे ते स्वतः सर्व कारणामध्ये हुशार असले, माजी सरपंच, या सर्व गोष्टींमुळे त्यांना कुठली गोष्ट सांगण्याची आवश्यकता नाही आणि ते ते चांगल्या रीतीने पार पाडतील अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असते त्या माणसाला निमित्त लागते कार्यक्रमाचा. आमच्या या पतपेढीमध्ये दोन नवीन संचालकांची निवड झाली. तज्ज्ञ संचालक म्हणून दुर्गेश नाईक आणि एक संचालक म्हणून नितीन पाटील यांची निवड झालेली आहे. या निवडी संदर्भात आम्ही कुठेतरी ठरवलं, कुठेतरी आपण कार्यक्रम करायला पाहिजे या निवडी संदर्भात. आणि आमचे दुर्गेश नाईक यांचा योगायोगाने आज वाढदिवस आहे. याही निमित्ताने आम्ही या एरियातल्या लोकांना फ्री मेडिकल चेकअप ठेवलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्ही आता इथं थोड्या वेळातच चालू होतोय. आम्ही जे आहे पतसंस्था आमची पूर्वी ब्राह्मण अलीमध्ये होती आणि आम्ही आता ह्या एरियात पतसंस्था चालू केली. हा स्लम एरिया आहे आणि या स्लम एरियामध्ये बरेचसे आमचे म्हणजे गरीब लोक असतात, किराणा दुकानदार, यांच्यासाठी इथे या एरियामध्ये बँक किंवा पतपेढी अशी सुविधा नाही आहे. आणि ती सुविधा, ती सेवा करण्यासाठी, ती सुविधा पुरवण्यासाठी मी असा आम्ही डिसिजन घेतला की आपण आपली ही पतसंस्था नारपोली भंडारी एरियामध्ये चालू करावी. आमचा हेच उद्देश होता की या इथल्या लोकांना सुविधा मिळावी, या उद्देशाने आम्ही इथे चालू केलेली आहे. भिवंडी तालुक्यामध्ये बराचसा भिवंडी तालुका, भिवंडी शहर हा स्लम एरिया असल्यामुळे आणि बँकामध्ये कर्ज देण्यासाठी अतिशय म्हणजे बरेच निकरीचे प्रयत्न करावे लागतात, बरेचसे पेपर द्यावे लागतात आणि त्याच्यामुळे भिवंडीमध्ये आता या पतसंस्था ज्या आहेत त्या पतसंस्थांचे चांगले हे आलेले आहे की पतसंस्थामध्ये काही पेपर वर्क जे आहे ते कमी करावं लागते आणि स्थानिक लोकांच्या पतसंस्था असल्या कारणाने स्थानिक लोक त्यांना साथी देतात आणि सगळ्या पतसंस्था या भिवंडीच्या या इथल्या भिवंडीच्या गरीब लोकांना चांगल्या प्रकारे सहाय्य करतात. त्यांना जे काही आहेत म्हणजे आता बऱ्याचशा आता सुविधा निघाल्या आहेत, नेट बँकिंग वगैरे पतसंस्थांनी मनी ट्रान्सफर चालू केलेलं आहे, गोल्ड लोन देतात. आम्ही दुसऱ्या ठिकाणी जर तुम्ही गेले प्रायव्हेटकडे तर त्यांच्याकडे व्याज वगैरे जास्त असतो आणि या पतसंस्थाकडे गोल्ड लोनसाठी व्याज कमी आहे. मग या पतसंस्था भिवंडीसाठी आता लाभदायक आहेत.